Vasai तालुका कलाक्रीडा महोत्सवाला मराठी इंडस्ट्रीतल्या अनेक कलाकारांनी भेटी दिलेल्या आहेत आणि भेटी देऊन या कलाक्रीडा महोत्सवाचं कौतुक केलेलं आहे. सिने अभिनेता सचिन खेडेकर यांनी देखील भेट दिलेली आहे. याचसोबत जयवंत वाडकर, नागेश भोसले आणि गणेश यादव यांनी देखील भेट दिलेली आहे. या दोनही कलाकारांनी जे आहे की कलाक्रीडाची तारीफ केलेली आहे. या कलाक्रीडाला भेट दिल्यानंतर त्यांनी रांगोळ्या देखील भरभरून पाहिल्या आणि विशेष म्हणजे या जयवंत वाडकर आणि सचिन खेडेकर यांनी कबड्डी आणि खो खो जवळपास संपूर्ण सामना तास दीड तास बघून पाहिला. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की सहसा धकाधकीच्या जीवनात असा थांबून मैदानातला कबड्डी आणि खो खो पाहायला मिळत नाही, त्यामुळे त्यांनी जो आहे हा संपूर्णपणे सामना पाहिलेला आहे. तर दुसरीकडे त्यांनी वसईतला जो त्यांचा आवडता वडापाव आहे, संजीवचा वडापाव म्हणजे new English school शाळेच्या बाजूचा, त्याची देखील तारीफ केली. त्यांनी सांगितलं की मी वसईला आल्यानंतर आवर्जून इकडचा वडा आणि समोसा खातो आणि वर्षभरानंतर मला त्या वड्याची चव चाखायला मिळते, त्यामुळे तो देखील त्यांनी मनसोक्त आनंद घेतलेला आहे. तर दुसरीकडे जयवंत वाडकर यांचं आजीबाई जोरात हे नवीन नाटक येतं आहे आणि ह्या नाटकामध्ये अभिनय बेर्डे म्हणजे स्वर्गीय लक्ष्मीकांत बेर्डे यांचे चिरंजीव हे स्वतः यामध्ये काम करणार आहे आणि AIच्या माध्यमातून याच्यावर लक्ष्मीकांत बेर्डेंचा हुबेहूब आवाज देण्यात आलेला आहे. त्यामुळे हे नाटक देखील चुकवू नका असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. बच्चे कंपनीसाठी हे नाटक धमाल आहे आणि लवकरच ते प्रदर्शित होणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. जयवंत वाडकर यांनी आपल्या नाटकाबद्दल काय सांगितलं आपण ऐकूयात.
काय मी दरवर्षी येतो, जवळजवळ 26-27 वर्षी येतो. कलाक्रीडामध्ये नाविन्य नेहमीच असतं. यावर्षी हे नाविन्य आहे. आपली सगळे चित्ररथ वगैरे सगळ्या गोष्टी खूप छान आहेत. प्रत्येक बँड जो वाजतो त्याचं म्युझिक प्रत्येक याला लावलेलं आहे, खाली वेगळं वाजतं, त्यामुळे खूप छान वाटलं. आणि बाकी कबड्डी वगैरे ते सगळं आम्ही बघतोच नेहमी, खो खो वगैरे. पण मला सगळ्या ऑडियन्सना मी सांगेन वसईच्या की आमचं एक नाटक आहे आजीबाई जोरात, तर ते अवश्य बघा. त्यामध्ये आम्ही मुलांना कॅसेटमधून बाहेर काढतोय, अ आ इ ई उ ऊ व्यंजन शिकवतो, वाक्यप्रचार आहे, ब्रॉडवे आहे, डान्स आहे, सुहासिनीची जादू आहे आणि क्षितिज पटवर्धन त्याचं लेखक दिग्दर्शक आहे. मी निर्मिती सावंत, पुष्कर श्रोत्री, मुग्धा गोडबोले आणि अभिनय बेर्डे हे पहिलं नाटक करतोय. लक्ष्मीकांत बेर्डेंचा मुलगा तो त्या नाटकात ॲज अ मेन लीड करतोय, अप्रतिम करतो. आणि आमचं AI नाटक आहे. आम्ही लक्ष्मीकांत बेर्डेच्या आवाजात आमची अनाउन्समेंट. सो असं नाविन्यपूर्ण आणि खूप छान आहे. तर अवश्य मुलांनी येऊन बघायचं, सगळ्यांनी, मोठ्या माणसांनी पण, मोठ्या पालकांनी पण बघायला पाहिजे असं ते नाटक आहे असं मला वाटतं. आणि हाच एक भाग आहे जो क्रीडा महोत्सव किंवा हे सगळं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन, व्यक्तिमत्वाचा विकास होत असतो, या सगळ्या गोष्टी क्रीडा महोत्सवात होत असतात. त्यामुळे हॅट्स ऑफ टू अप्पा आणि त्याच्या पूर्ण टीम.
सर, हे AI पहिल्यांदा यूज केलाय का मराठीमध्ये?
हे फर्स्ट टाइम कुठेच यूज नाही झालंय. First time is used in AI.
Congratulation sir.
Yes, thank you.
कसे वाटते आणि कलाक्रीडा
आज आम्ही फॅन्सी ड्रेस बघितलं, मग कबड्डीची मॅच बघितली, खो खोची बघितली. आज हे इतकं देखणं प्रदर्शन 26 जानेवारीच्या कवायतीचं आणि इतकं खरं वाटण्यासारखं केलं आहे, फारच छान. आणि ह्याची सगळी माहिती खरं जाणून घेण्यात अधिक आनंद झाला. पण खूपच भारी, म्हणजे इतकं बारीक काम मी इतक्या वर्षांनी बघितलं, अप्रतिम पेशन्स.
सर, आजकालचे मुले ते मोबाईलमध्ये असतात, ग्राउंड याच्यामध्ये नसतात.
हो.
तुम्ही स्वतः कबड्डीची मॅच बघितली, कसं वाटलं आणि लोकांना तुम्ही काय आवाहन करणार?
अरे, मी दरवर्षी येऊन खो खो आणि कबड्डीची मॅच बघतो, कारण आपल्याकडे ज्याला मैदानी खेळ म्हणतात ते मैदानी खेळाचं खरं दर्शन मला Vasai कला क्रीडामध्येच मिळतं, म्हणून मी पाहायला येतो.
सर, तुम्ही आल्या तेव्हा एक वसईचा फेमस समोसा पाव खाल्लाय, तर कसं वाटलं आता?
हो हो, तो आम्ही गाडीतनं सांगत होतो, कारण गाडीत बराच वेळ लागला यायला आणि इतकी भूक लागली होती की वडापाव आधीच सांगून ठेवला होता आणि समोसा.